नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी भक्तांचा आवडीचा सप्ताह सुरू आहे, म्हणजेच गुरुचरित्र सप्ताह सगळीकडे सुरू आहे. केंद्रामध्ये पण कुणी स्वामी भक्त घरी करत असतील तर खूपच आनंदी, प्रसन्न आणि आध्यात्मिक वातावरण सगळीकडे आहे. पारायणाचे सप्ताह ना खूप छान वाटतात आणि ते 7 दिवस कसे जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि ते दिवस इतके छान वाटतात, एवढे छान अनुभव त्या 7 दिवसामध्ये आपल्याला येत असतात की परत परत आपल्याला आणि पारायण करावं, परत ते अनुभव परत आपल्याला यावेत असं आपल्याला सतत वाटत असतं. तर खूपच आनंदी आणि उत्साह सगळीकडे मला वाटतो आहे. पण मला एक गोष्टीची खंत आहे की ह्यावेळी स्वामी पुण्यतिथीनिमित्त स्वामींनी माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घेतलं नाही. त्याचं कारण हे आहे की पिरियडची डेट आहेत, तर त्यामुळे मी पारायणाला ह्यावेळी बसले नाही की स्वामींनीच माझ्याकडून ते करून घेतलं नाही. तर जशी स्वामींची इच्छा, हा सप्ताह नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये किंवा ह्या पुढच्या महिन्यामध्ये मी पारायणाला नक्की बसणार आहे गुरुचरित्राच्या. तर ह्याचीच मला खंत वाटते आहे की ह्या सप्ताहात आपण सहभागी झालो नाही किंवा आपल्याकडून कुठली सेवा झाली नाही. तर असो, जशी स्वामींची इच्छा. तर आजचा आपला हा व्हिडिओ, आपण पारायणामध्ये कुठल्या चुका करतो. आपण चुका काही मुद्दाम होऊन करत नाही, आपल्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात. तर त्या कुठल्या चुका आहेत आणि जास्त महत्त्व आपण ह्या पारायणामध्ये कुठल्या गोष्टींना देतो की आपण जे ह्या पारायणामध्ये जे काही खातो, जे काही आपण नियम आहेत गुरुचरित्राचे की हे खाऊ नये, ते खाऊ नये, तर खाण्यापिण्याकडे आपलं जास्त लक्ष असतं ह्या 7 दिवसामध्ये. तर हे खाण्यापिण्याचे नियम का आहेत हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या की ह्या 7 दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे सात्विक आणि एकदम मन शांत करून, एकाग्र करून वाचन करायचं असतं. मनाला आणि डोक्याला एकदम शांत ठेवायचं असतं आपल्याला. कुठली चिडचिड म्हणा, कुठलेच निगेटिव्ह विचार मनात, कुठल्याच प्रकारचे वाईट विचार हे मनात आपल्याला येऊ द्यायचे नसतात किंवा आपल्याकडून कुठलीही चुकीची गोष्ट आपल्या हातून घडू नये, राग, आपल्यामध्ये जी चिडचिड होते, तर तशा गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण जसं खातो तसंच आपल्याला त्याचे परिणाम बघायला मिळतात. तर त्यामुळे खाण्यापिण्याच्या ज्या वस्तू आहेत त्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 3-3 तास आपल्याला पारायणासाठी बसावं लागतं. तर तेवढा वेळ बसण्यासाठी आपल्यामध्ये तशी ताकद पण पाहिजे, ती ऊर्जा पण पाहिजे 3-3 तास बसण्यासाठी. आपण असलंच काही तर ओबडधोबड खात बसलो तर आपल्याला त्रास होणार त्या गोष्टींचा, आपल्याला शरीराला ते पेलवणार नाही, मग आपल्याला ते त्याचा त्रास होणार, त्यामुळे आपल्या हातून व्यवस्थित सेवा होणार नाही. तर त्यामुळे खाण्यापिण्याच्या बाबतीत जास्त लक्ष दिलं जातं आणि काही नियम पाळले जातात.
तर ज्या वस्तूंचा आपल्याला त्रास होतो त्या वस्तू आपण ह्या पारायणामध्ये खायच्या नसतात. ज्या गोष्टींचा आता एकेकांना बघा पित्ताचा भरपूर त्रास असतो, तर मोजके काही पदार्थ असतात त्यांचे की ते खाल्ले तर त्यांना पित्ताचा त्रास होतो. तर जे पदार्थ खाल्ल्यावर त्यांना त्रास होतो तर ते पदार्थ ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये पूर्णपणे बंद करायचे आहेत. आणखीन काही असे पदार्थ आहेत की जे खाल्ल्यामुळे आपल्याला त्रास होतो. गुरूचरित्र पारायण करत असताना आपल्याला काय खावे व खाऊ नये याचे काही नियम आहेत, त्यामध्ये काही पदार्थ आहेत, तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. एक धान्य खायचे आहे. एक धान्यामध्ये गहू खावे किंवा गव्हाची, म्हणजे गहू जर आपण घेतलं तर त्यामध्ये गव्हाची चपाती आपण खाऊ शकतो, गव्हाची खीर खाऊ शकतो, सांजा खाऊ शकतो. तर मला तर वाटतं की ज्यावेळी आपण पारायणाला बसतो तेव्हा गहू निवडायला पाहिजे आपण. ज्वारीची भाकरी आपण जर घेतली तर फक्त भाकरी व्यतिरिक्त आपण त्याचं काही दुसरं काही खाऊ शकत नाही. भात घेतलं तर भात पण आपल्याला तेवढी ताकद देऊ शकत नाही की दिवसभर आपलं पोट भरलेलं राहील भातामुळे, असं पण नाही. तर गहू जर खाल्लं तर आपण चपाती खाऊ शकतो, गव्हाची खीर खाऊ शकतो, सांजा खाऊ शकतो. असे बरेच पदार्थ गव्हाचे असतात जेणेकरून आपण ते एक एक दिवस एक एक दिवस असं खाऊ शकतो. पालेभाज्यामध्ये काय खायचं तर लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता ह्या भाज्या खाऊ शकतो. फळभाज्यामध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे ह्या फळभाज्या आपण खाऊ शकतो. फळे कुठली खायची आहेत तर फळे सगळी आपण खाऊ शकतो, फक्त कडू फळे जी असतात ती खायची नाही. तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो, शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरायचं नाही. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे हे खाऊ शकतो. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य करायचा आहे. दही, दूध, ताक, कढी हे आपण खाऊ शकतो. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ देखील आपण खाऊ शकतो. त्यामध्ये शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकता. द्विदल धान्य खायचे नाही. द्विदल म्हणजे ज्याचे दोन भाग होतात असे द्विदल धान्य आपल्याला खायचे नाहीत. कडधान्य खायचे नाहीत. तसेच शेंगदाणे, डाळी हे पण वर्ज्य करायचं आहे आपल्याला. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात हे पदार्थ वर्ज्य करायचे आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये लसूण आणि कांदा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. लसूण कांदा खायचा नाही. बाकी जर तुम्हाला यामध्ये ज्या गोष्टीने त्रास होत नसेल, म्हणजे गवार म्हणा किंवा मेथीची भाजी म्हणा, जे काही तुम्हाला वाटतं, वांगी म्हणा, तर जर तुम्हाला वाटत असेल की ह्यामुळे आपल्याला काही त्रास होत नाही तर ते तुम्ही एखाद्या वेळेस खाऊ शकता.
तसेच चहा, कॉफी पण तुम्ही घेऊ शकता. ज्या पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा हे खाऊ नये. तर ह्या गोष्टींचे नियम आहेत की जे आपण पारायणामध्ये वर्ज्य करायचे आहेत, टाळायचे आहेत.
बाळका में काही कॅमेरा ने करियो काय रानू?
तर अशा प्रकारे आपण 7 दिवस हे पदार्थ घेऊन आपण रोजच्या रोज रोज एकच एकच भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही आता सांगितल्या त्या भाज्यांपैकी कुठली पण एक भाजी बनवून तुम्ही रोज खाऊ शकता किंवा दूध चपाती जरी खाल्ली तरी आपलं त्यामध्ये पोट भरतं.
कॅमेरा सेटिंग काही करी काय बाळका में? कॅमेरा सेटिंग काही करी काय की बाळका में?
तर अशा प्रकारे आपण हे पदार्थांचे नियम पाळले पाहिजेत. त्याचबरोबर फळं देखील तुम्ही 7 दिवस खावा. अधूनमधून आपल्याला जर भूक लागली तर तुम्ही फळे पण खाऊ शकता, सॅलड खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण सात्विक पदार्थ खाऊन 7 दिवस सात्विक राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला ह्या पारायणामध्ये कुठल्याही प्रकारची शारीरिक आपल्याला त्रास होणार नाही. आपल्या शरीरामध्ये ती ऊर्जा असायला पाहिजे की आपण हे एवढं पवित्र ग्रंथ वाचतोय की आपल्या शरीरामध्ये पण तेवढी ताकद आणि ऊर्जा असायला पाहिजे ती वाचण्याची.
जर मोबाईल लावून तरी चार्जिंग करा ना देव आरती लेवा.
खाण्यापिण्याच्या बाबतीत खूप महत्त्वाचं हे नियम आहे. खाण्यापिण्याच्या बाबतीत जे नियम आहे ते तर तुम्ही पाळलेच पाहिजेत. या व्यतिरिक्त आणखीन काही नियम आहेत की आपण चटाईवरच झोपले पाहिजे. गुरुचरित्र पारायण सुरू असताना चटाईवर झोपलं पाहिजे आणि झोपताना जर डाव्या कुशीवर जर तुम्ही झोपला तर आपल्याला स्वामी दत्त महाराज स्वप्नामध्ये काही ना काहीतरी दृष्टांत देतात, तर असं मानलं जातं. तर जेव्हा तुम्हाला झोप लागते तेव्हा म्हणजे आता तुम्हाला वाटते की मी आता झोपणार आहे, तर डाव्या कुशीवर तुम्ही झोपू शकता. चटाईवर झोपायचं आहे, आपलं अंथरूण वेगळं ठेवायचं आहे, खाली जमिनीवर आपल्याला झोपायचं आहे. ह्या 7 दिवसामध्ये परान्न घ्यायचं नाही, कोणाच्याही घरी जायचं नाही. घरी जरी तुम्ही गेला तर तेथील निगेटिव्हिटी म्हणा किंवा चुकून जरी तुम्ही बोलता, तुम्ही एखादं काहीतरी तिथं पाणी पिला किंवा काहीतरी खाल्ला तर ते आपलं नियम हे भंग होऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही कोणाच्या घरी जाऊ नका आणि परान्न घेऊ नका. सोफ्यावर वगैरे बसायचं नाही, खाली जमिनीवरच बसायचं आहे. झोपतानाही जमिनीवर झोपायचं आहे आणि बसतानाही सोफ्यावर वगैरे बसायचं नाही. म्हणजे गादीचा वगैरे आपल्याला त्याग करायचा आहे, खाली जमिनीवर बसायचं आहे हे 7 दिवस. कुणाचीही निंदा करायची नाही, कुणाबद्दल अपशब्द बोलायचे नाही. आपल्या बोलण्याकडे, आपल्या वागण्याकडे आपलं काटेकोरपणे लक्ष असलं पाहिजे की आपल्या हातून चुकून पण कुठल्याही गोष्टी विनाकारण घडू नये की आपण कुणाबद्दल काहीतरी बोलतोय किंवा कुणाची तरी निंदा करतोय, तर ह्या गोष्टी आपल्याकडून अजिबात झाल्या नाही पाहिजे. आपण ज्याची निंदा करतो ना ह्या 7 दिवसामध्ये, तर असं म्हटलं जातं की आपण ज्यांची निंदा करतोय तर आपण जे पारायण करतोय तर त्याचं पूर्णपणे फळ त्या आपण ज्याची निंदा करतोय त्याला मिळत असतं. तर त्यामुळे कुठलेही अपशब्द तोंडात येऊ देऊ नका. सतत नामस्मरणामध्ये राहा, म्हणजे हा काही विषय तुमच्यावर घडणारच नाही. सतत नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही दिवसभर म्हणा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.